हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या बारा ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये तब्बल एकवीस वर्षांनी अंगारकी चतुर्थीचा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि शुभ योग आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या सोबतच शिवशंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष फल प्राप्ती होते असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. जर आपण या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व चतुर्थींचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. अंगारकी चतुर्थीला व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आणि यश मिळत असते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. अंगारकी चतुर्थी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यास तिचे महत्त्व हे अधिकच वाढते असे आपल्या पुराणामध्ये सांगितलं जातं. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडला जातो. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडलं तर त्या व्रताचं आपल्याला कुठलंही शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. अंगारकी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो नऊ वाजून रात्री तेरा मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून आपल्याला या वेळेमध्ये चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे तर हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गणपतीला आपल्या हिंदू धर्मात बुद्धी, समृद्धी आणि अडथळे दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनानेच केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न येणार नाहीत, कारण तो सुखकर्ता आणि सौभाग्याचा देवता आहे. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि हा श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र म्हणजे गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो एकवीस वर्षानंतर तयार झालेला आहे. या दिवशी राजयोग, बुधादित्य योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, आता प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट, तडजोड करत असतो. पण कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा, मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतले ग्रह कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. पण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारे देवता म्हणून ओळखले जातात, तर ते भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही पातळ्यांवरती संकटे दूर करत असतात आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूलाच आपले शत्रू असतात आणि ते आपल्या समोर खूप गोड बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दलच वाईट असते. शत्रू नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. असा शत्रू जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी, शत्रूंचा त्रास हा कमी होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच गणपती बाप्पांना सुद्धा बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानले जाते. गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे अधिपती आहेत. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर त्या व्यवसायामध्ये तुमची वृद्धी होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालू लागेल. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला आवर्जून करा. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या शंभर टक्के दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन आणि अगदी चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण हा दिवस अतिशय पवित्र असतो, तसेच आपलं शरीर देखील पवित्र असावं, शुद्ध असावं, प्रसन्न असावं म्हणून या वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, दुधाने आणि पंचामृताने जे काही शक्य होईल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांची सुख करता दुःख हरता ही आरती आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही विधिवत गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतलं तर बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि त्यानंतर जो तुम्ही काही उपाय करणार आहे तर त्या उपायाचा बाप्पा तुम्हाला शीघ्र फळ देतील. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती त्या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील समस्या या दूर होतात. तसंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जास्वंदाचं फुल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर या जास्वंदाच्या फुलाशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही. बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच नाही तर झाडाचं पान देखील अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला ज्या झाडाला लाल जास्वंदाची फुलं येतात त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, ज्याला देठ असतं असं कुठल्याही कुठलंही पान तुम्हाला घ्यायचं आहे. तुटलेलं, फाटलेलं, खराब झालेलं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं बघून तुम्हाला पान घ्यायचं आहे आणि त्या पानासोबतच तुम्हाला झाडाची एक छोटीशी काडी सुद्धा काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला आपल्या देवघरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर त्या पानावर तुम्हाला लाल चंदनाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दांमध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरी प्राप्ती, शत्रू नष्ट होण्यासाठी, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, घरातील दोष दूर होण्यासाठी जी काही तुमच्या समस्या आहे तर ती तुम्हाला पानावरती तुम्हाला कुंकवाने किंवा लाल चंदनाने लिहायची आहे. कुंकवामध्ये किंवा चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकून गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर जास्वंदाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. ठेवताना देठ हा गणपती बाप्पांच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावर एकवीस दुर्वा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत असे अकरा तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळाला हळद कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा तयार करून घ्यायच्या आहेत आणि या अक्षदा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि सोळा वेळेला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र लिहायचा आहे आणि या अक्षदा तुम्हाला त्या जास्वंदाच्या पानावरती बाप्पांच्या समोर अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा देखील संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. आणि त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर काय करायचं आहे तर ते पान तुम्हाला बाप्पांच्या समोरनं उचलून घ्यायचं आहे आणि त्या पानावर आपण अर्पण केलेले अकरा तांदूळ, त्याचबरोबर दुर्वा, जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला त्या पानामध्ये बांधून एका धाग्यामध्ये पॅक करायचं आहे.
आणि त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या इच्छित मनोकामना व्यक्त करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हे तुम्हाला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो अंगारकी चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.